महातेजा आत बिंदू कोणे परी, उष्ण तेजा माझारी साक्ष पहा. कुंडलने ऊर्ध्वमुखे अग्नी सोडी, तयाची हे जोडी संतजना. ज्ञानेश्वर म्हणे आत्मा या ते जाणे, सुनीळ अनुभवणे निवृत्ती पहा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 47, योगिनामपि सर्वेषां मतगतिरांतरात्मना श्रद्धावान भजते यो मां समे युक्ततमे मतः या श्लोकावर चिंतन करत आहोत. भगवंत सांगतात की अर्जुना, जो सर्व भावे माझ्याशी लीन झाला, मला शरण आला, स्वत्व विसरून माझ्या स्वरूपामध्ये जो विलीन झाला, एकरूप झाला, तो भक्त, तो साधक, तो मनुष्य मला खूप आवडतो. परंतु कसा, त्याने कसं व्हावं तर श्रद्धावान, पूर्ण श्रद्धेनं, श्रद्धावान भजते यो माम, पूर्ण श्रद्धेनं जो माझी सेवा करतो तो भक्त मला खूप आवडतो, तो साधक मला खूप आवडतो. असा मनुष्य, असा हा साधक प्रत्यक्ष मीच होऊन जातो. जे मजतया उरले पदरू नाही, मग त्याच्यात आणि माझ्यात काहीच फरक राहत नाही. एरवी तरी पाही जे जैसे माझ्या ठाई भजती तया मीही तैसाची भजे. तो जर माझ्याशी एकरूप झालेला असेल तर मी त्याच्याशी एकरूप व्हायला मला उशीर लागत नाही, भगवंत सांगतात. कारण भगवंताचं ब्रीद आहे, ये यथा माम प्रपद्यन्ते स्थान तथैव भजाम्यहम. ज्या भावानं तुम्ही भगवंताला भजलं त्या भावाने भगवंत पावत असतो. चिंतन केलं आपण यापूर्वी की दानपेटीमध्ये लहानात लहान नाणं 1 रुपयाचं किंवा 2 रुपयाचं ते टाकतो मनुष्य, लाईनीतल्या 10व्या माणसाला आवाज जाईल इतक्या जोरानं ते दानपेटीत टाकतं महाराज. नसेलच काही तर फाटलेली नोट जी वादातीत आहे, बाहेर कोणी घेणार नाही, अशी नोट त्या दानपेटीमध्ये टाकतं. मग भगवंत अशाचं नशीब तसं फाटकं लिहिणार नाही तर कसं लिहिणार महाराज? कारण ये यथा माम प्रपद्यन्ते स्थान तथैव भजाम्यहम, भगवंताचं ब्रीद आहे. जो जो मज भजे जैसा जैसा भावे तैसा तैसा पावे मीही त्याशी.
मग सर्व भावे जर एकरूप झालेला असेल जीव, तर तो जीव राहत नाही. भगवंत म्हणतात तो ईश तत्वामध्ये समाविष्ट होऊन जातो. नवे नवे तोच शिव बनून जातो. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, ऐशे सुखवचनी आहे. हे वचन आहे भगवंताचं. आणि त्यावर भाष्य करताना माऊली आजच्या 484 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, मग तया आम्हा तया प्रीतीचे स्वरूप बोलू निर्वचे, ऐसे नव्हे गा तो साचे सुभद्रापती. भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली ते वर्णन करताय आजच्या ओळीमध्ये की मग तया आम्हा तया प्रीतीचे स्वरूप बोली निर्वचे. निर्वच्य आहे, सांगताच येत नाही. तो आम्हाला किती आवडतो, त्याच्याविषयी आम्हाला किती प्रेम आहे, अर्जुना हे शब्दाने सांगता येत नाही, भगवंत सांगतात. कारण तो म्हणजे प्रत्यक्ष मीच होऊन जातो. मीच होऊनी पांडवा आणि करीतसे माझी सेवा, परी नवला होतो असावा सांगे ऐक. किंवा विभूती योगमध्ये भगवंत सांगतात की पांडवानाम धनंजय, अरे अर्जुना, तू म्हणजे अर्जुन नाहीच आहे, तू म्हणजे मीच आहे. माझेच अंश या संपूर्ण जगतामध्ये विखुरलेले आहेत, तितक्या रूपानं मी नटलेलो आहे, भगवंत म्हणतात. फक्त त्या जीवाला त्याच्या स्वरूपाची जाण व्हायला पाहिजे. त्याच्या स्वरूपाची जाण होणं म्हणजे काय, तर जीवानं स्वत्व विसरणं. मी करता आहे, मी हे करतो आहे, या भावनेतून मुक्त व्हावं. आणि हे कर्म मी करता का आचरेन या अर्था, ऐसा अभिमान झणे चित्ता रिगो देशी. असा अभिमान मनातून निघून जायला पाहिजे. कारण आपण करते नाहीतच महाराज, करते आपण जर असतो तर आपल्याला जे जे हवं ते ते आपण प्राप्त केलं असतं. अशा कितीतरी गोष्टी जगतामध्ये आहेत, जीवनामध्ये अपूर्ण आहेत की त्यांची आम्हाला ओढ आहे, त्याची आम्हाला आवड आहे, त्या आम्हाला हव्या आहेत, पण प्राप्त होत नाही. त्या प्राप्त होत नाही याचा अर्थ असाच की त्या प्राप्त करून देण्याचं बळ हे दुसऱ्या शक्तीमध्ये आहे, आपल्यामध्ये नाही. आपल्यात असतं तर आपण सहज प्राप्त केलं असतं महाराज. इथं जे जे अपेक्षित ते तैसेची पाविती समस्त, परी ते कर्मफळ निश्चित ओळख होतो. तितकं कर्मफळ ते प्रबळ असावं लागतं, त्याशिवाय त्याची प्राप्ती होत नाही महाराज. मग या ठिकाणी एकच करायचं, भक्त होऊन राहायचं, अनन्य भावे भगवताला शरण जायचं. कारण भगवंत सांगतात की अनन्यश्चिंतयंतो मामी जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. त्याच्या परमार्थाचा गाडा चालवतो यात नवल नाही अर्जुना, त्याचा संसाराचाही गाडा मीच चालवतो. कारण तो तो राहत नाही, तो जीव तो परब्रह्मची मनुष्य वेखे ओळखतो. फक्त दिसायला माणूस आहे पण तो खरा परब्रह्मच होऊन जातो. मग तया आम्हा तया प्रीतीचे स्वरूप बोली निर्वचे, ऐसे नव्हे गातो साचे सुभद्रापती. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.